Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra जितला, युद्धाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा.
राहता पोलीस स्टेशन या पोलीस विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांचा पहिला प्लॅटून मानवंदना आहे. या पोलीस विभागाच्या प्लॅटूनचे परेड कमांडर आहे श्री योगेश शिंदे साहेब, PSI, police station Rahata आणि प्लॅटून कमांडर आहे श्री आशिष चौधरी साहेब, PSI. Police विभागाचं पहिलं प्लॅटून या ठिकाणी मानवंदनेसाठी. परेड कमांडर आहेत राक्षी पाळंदे, इयत्ता 6वी आणि प्लॅटून कमांडर आहे समीक्षा कापसे, इयत्ता 7वी. PJ स्कूलचं दुसरं प्लॅटून मान्यवरांना मानवंदना देत आहे. त्यानंतर तिसरं प्लॅटून आहे NCC Sharda शैक्षणिक संकुल राहता, तुषार बोठे परेड कमांडर आणि गौरव गिधाड प्लॅटून कमांडर. NCCच्या वतीने या ठिकाणी मानवंदना देण्यात येत आहे. चौथं प्लॅटून आहे डांगे स्कूल, पृथ्वीसुधाजी डांगे स्कूल राहता, सात्विक ज्ञानेश डांगे हा परेड कमांडर आहे, तसेच बसवराज हांडे हा प्लॅटून कमांडर आहे. या ठिकाणी NCC नंतर परेड कमळा तालुका ध्वजारोहणाचा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येत आहे. शामराव काशीनाथ रोहम, अरुण रघुनाथ मेहत्रे राहता. पुढचे शेतकरी आहेत तानाजी दत्तात्रय चुळभरे पिंपळस. श्री तान्हाजी दत्तात्रय चुळभरे स्वीकारायचा आहे. टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. शेतकऱ्यांनी शासनाच्या. पुढच्या आहेत शेतकरी श्री सूर्यकांत शशिकांत एलम, श्री सूर्यकांत शशिकांत एलम दूर खुर्द. टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. आपले नांदूर बुद्रुक श्री घनश्याम शिव या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आव्हानाला प्रतिसाद दिल्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपला गौरव मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन देत आहे. श्रीमती वाघमारे मंगल सुभाष. टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. ठिकाणी गौरव होत आहे. यानंतर मध्ये तरकसवाडी आणि खडकेवाके या दोन्ही गावांनी उत्कृष्टपणे म्हणजे 95% जास्त मतदान झालं असल्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सुद्धा यांचा सर काल गौरव झाला. आणि श्री खडकेवाकेचे BLO आहे सदगीर पांडुरंग दिनकर, सोबतच श्री संजय घोलप नंतर श्री शिक्षक यांचाही त्याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि अशा दोन्हींचा सर या ठिकाणी गौरव आपल्या हस्ते प्रमाणपत्र देऊन करत आहोत. श्री पावसे सरांचं प्रशासनाला उत्कृष्ट असं सहकार्य असतं आणि त्यांनी त्यांच्या कामाने पूर्ण राज्यामध्ये सर द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे आणि मान्यवरांच्या हस्ते टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
जे काही सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी मुलांनी सादर केले त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर तालुका प्रशासनानं थोडं वेगळ्या स्वरूपामध्ये यावेळेला कार्यक्रम घेतला. आपल्या सर्वांना सहभागी व्हायची जशी संधी मिळाली, तसेच अनेक मुलांना आपलं कौशल्य दाखवण्याची संधी मिळाली. त्याबद्दल तालुका प्रशासन आणि तहसीलदार यांचेही मनापासून मी कौतुक करतो.
खरं तर आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यानंतर 26 जानेवारी 1950ला भारत हे प्रजासत्ताक म्हणून जाहीर झालं. भारतानं घटना स्वीकारली आणि या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि जी मसुदा समिती तयार केली, ज्यांचं काम होतं की देशासाठी घटना तयार करणं, त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना केली, आपल्या देशानं ती स्वीकारली आणि त्याची वाटचाल ही आज अखेर चालू आहे. म्हणून या निमित्तानं भारताच्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं योगदान दिलं, ज्यांना आपलं प्राणाचं बलिदान दिलं, त्या सर्व शहीदांचं, त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं मी मनापासून स्मरण करतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्याला एक अतिशय उज्ज्वल आणि ताकदवान घटना दिल्याबद्दल त्याही मान्यवरांचे मी स्मरण करतो. आणि आपल्याला आठवत असेल की या 75-76 वर्षाच्या काळामध्ये मला वाटतं बरेच जण काही 30-40 वर्षाच्या परिस्थितीचे साक्षीदारी या ठिकाणी असतील, जी परिस्थिती देशामध्ये होती आणि आजची परिस्थिती हे जर आपण बघितलं म्हणजे सुरुवात ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये जी एक मूलभूत गरज होती त्याच्यामध्ये परावलंबी असलेला देश हे मागच्या 10-15 वर्षापूर्वीच अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झाला. नुसता स्वयंपूर्ण झाला असं नाही, तर अन्नधान्याची निर्यात अन्य देशामध्ये भारत करू लागला. त्याचबरोबर ज्या बेसिक गरजा होत्या, अन्नाची जशी गरज होती त्याचबरोबर अन्न, वस्त्र आणि निवारा या ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये आजही आपण पाहिलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत भारतातील 100% लोकांना निवासाची व्यवस्था करणं हे ध्येय स्वीकारलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये ते पूर्ण केलं जाणार आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण प्राथमिक गरजा शोधत होतो किंवा त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो, ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला, तेव्हापासून आजच्या या 75 वर्षाच्या काळामध्ये आपले प्राधान्य काही बदलले. देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, त्याच्यामध्ये मोठमोठे तलाव असतील, स्टीलच्या फॅक्टरीज असतील की ज्या सुरुवातीच्या काळामध्ये निर्माण केल्या गेल्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर आता व्यक्तिगत प्रत्येकाच्या दरवाजापर्यंत शासन हे पोहोचत आहे. काही उदाहरणं जर आपल्याला या ठिकाणी सांगायची म्हटलं, जसे आता रस्त्याची मोठ्या प्रमाणावरती कामं होतात, देश एकसंध होतोय, देश जोडला जातोय. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना असेल की जे प्रत्येक व्यक्तीच्या घराच्या बाबतीमध्ये काळजी घेते, आयुष्यमान भारतची योजना असेल की प्रत्येकाच्या जे वैद्यकीय आवश्यकता आहे त्याच्याबद्दलची काळजी घेते, जे हर घर जलची योजना असेल की ज्याच्यामध्ये प्रत्येक घरापर्यंत नळाच्या तोटीचं पाणी जाईल याबद्दलची व्यवस्था केली जाते. आणि मग हे सगळं होत असताना आणि ही सर्व परिस्थिती बदलत असताना जर आपण आपल्या परिसराकडे थोडीशी नजर टाकली तर आपल्याला असं दिसून येईल की साधारणपणे शिर्डी आणि शिर्डी परिसर किंवा आपला जो उत्तर नगर आहे हा जरी आपण समोर ठेवला तरी आपल्या लक्षात येईल की ज्या काही सुधारणा, ज्या काही मागच्याही मला वाटतं 15 ऑगस्टला का 26 जानेवारीला एक प्रश्न विचारला गेला होता नगर मनमाडच्या रस्त्याच्या बद्दल. मी आपल्या सर्वांना आनंदानं सांगू इच्छितो की त्या रस्त्याचाही प्रश्न मार्गी लागलेला आहे, त्याचा आता कॉन्ट्रॅक्टही नवीन पद्धतीनं दिलेला आहे आणि पूर्ण रस्ता हा डांबरीकरण चौपदरीकरण त्याचं लवकरच सुरू होईल. आणि आता सर्वांना आपण शुभेच्छाही देऊया रस्त्याच्या बाबतीमध्ये की तो रस्त्याचं कामकाज पूर्ण होईल. अगदीच आपण बघितलं की शिर्डी आणि कोपरगावच्या हद्दीवरती आपल्याला माहित आहे की MIDCचं काम सुरू झालेलं आहे, MIDC मंजूर झाली, त्याचं कामही सुरू झालं. त्याच्या बाजूला आपण बघितलं तर जे राज्य शासनाचं आहे असं पशुवैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं. त्याचबरोबर आपण शिर्डीमध्ये आल्यानंतर जे भाविक आहेत त्यांना राहण्यासाठी काय सोयीसुविधा असावी, प्रेरणा असावी, त्यासाठी एका थीम पार्कची निर्मितीचं काम सुरू होत आहे, त्याला आपण जागा दिलेली आहे, त्याचा प्लॅन वगैरे तयार झालेला आहे, त्याही सर्व गोष्टी झालेल्या आहेत. नुकतीच आता जे आपल्याकडं साई संस्थांचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे त्याच्यासाठी आपण 13.5 एकर जागा दिली आणि त्याच्यामध्ये एक अद्ययावत असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होत आहे. म्हणजे आज शिर्डी शहरामध्ये बघितलं तर या सगळ्या सुविधांची थोडीशी वानवा आहे. असं जरी असलं त्या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू होईल. जे अपर जिल्हाधिकारी कार्यालयाचं काम सुरू आहे त्याच्यामध्येच आपण 1028 क्षमतेचं वातानुकूलित आणि अद्ययावत ऑडिटोरियम त्या ठिकाणी तयार होते, त्याची पायाभरणी झाली आहे, फाउंडेशन तयार झालेलं आहे, काही मल्टीपर्पज हॉलही त्या ठिकाणी तयार होत आहेत. आणि म्हणून हे सगळं होत असताना वेगवेगळ्या संधी निर्माण होत असताना आपल्या भागात आणि परिसराचा विकास केल्यानंतर एक असं चित्र दिसून येतं की एक पुढच्या 5-10 वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे असं म्हटलं जातं की साधारणपणे 1991-93ला आम्ही या ठिकाणी राहुरी विद्यापीठात कॉलेजला असताना आम्ही या ठिकाणी यायचो किंवा आमचे घरचेही काही वेळेला यायचे, तर ते म्हणतात की या 25 वर्षामध्ये किंवा फार तर 30 वर्ष झाली, 30-32 वर्ष, म्हणजे हा पूर्ण चेहरा मोहरा बदललेला आहे या भागाचा. मी आता आपल्याला असं सांगेन की जे बदलण्यासाठी 30-32 वर्ष लागली तर त्याच्यापेक्षा जास्तीचा बदल हा पुढच्या 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसेल.